आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.
सांगली शहरात सगळीकडे पाकिट आलं हो, पाकिट आलंय. ऐका हो ऐका, सांगली शहरात सगळीकडे पाकिट आलंय. दिसलं पाकिट, दिसलं पाकिट, दिसलं पाकिट, दिसलं पाकिट, अरे दिसलं पाकिट, अरे कोण म्हणतंय येत नाही.
सांगली जिल्ह्याच्या लोकसभेची निवडणूक लागली आहे आणि त्यासाठी अ, विशाल विशालदादा पाटील हे आपले उमेदवार आहेत आणि अ, त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज ठेवलेला आहे आणि अ, आज त्यांना लिफाफा हे चिन्ह मिळाले आणि ही जी त्यांची उमेदवारी आहे ही काँग्रेसचीच उमेदवार, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची, काँग्रेस विरोधी नाही तर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचीच ही अ, उमेदवारी आहे. तर अ, सांगलीच्या जनतेची, सांगली जिल्ह्याच्या, कारण सगळ्या जनता ही अ, आता पेटून उठलेली आहे आणि त्यांच्या मागे उभी आहे आणि त्यांचा विजय हा जनतेचा विजय असणार आहे. त्यामुळे ही जनतेची निवडणूक आहे आणि न- न- निश्चितपणे त्यांचा विजय होईल अशी मी आशा
तुम्ही लोकांना काय आवाहन कराल?
मी लोकांना हेच आव्हान करेन की वसंतदादा घराण्याच्या मागे इथून मागच्या काळात सुद्धा म्हणजे प्रका बापू असतील, अण्णा असतील किंवा मदन भाऊ असतील आणि आ, ह्या सर्वांच्या मागे जसं तुम्ही राहिला या घराच्या मागे, तसंही तिथून पुढच्या काळात सुद्धा आम्हाला जनतेचं तेवढंच प्रेम आणि जनता तेवढंच अ, भरभरून मतदान करेल अशी मी आशा व्यक्त करते.
माझं नाव राजेंद्र पाटील. गेल्या ऐंशी ते पंच्याऐंशी वर्ष या सांगली जिल्ह्यामध्ये ज्यांनी काँग्रेसचा विचार सांगली जिल्ह्यामध्ये रुजवला त्या दादा घराण्याला आज काँग्रेसच्या तिकिटासाठी आज या क्षणापर्यंत झगडावं लागलं. आणि म्हणून या सांगली लोकसभा मतदारसंघातून विशालदादांनी जनतेच्या रेट्यामुळं आज अपक्ष उमेदवारी ठेवलेली आहे. जनतेच्याच मनात आहे की दादा घराण्याचा हा उमेदवार निवडून आणायचा आहे. या लोकसभा मतदारसंघातील ज्या ज्या लोकांनी विशालदादांना तिकीट मिळवली यासाठी काही जणांनी प्रयत्न केले असतील, त्या लोकांना मला सांगायचं आहे, ज्यांनी कापलं आमचं तिकीट त्यांनी लक्षात ठेवावं आमचं पाकीट. आणि म्हणून आज विशालदादांची अपक्ष उमेदवारी विशालदादांची अपेक्षित उमेदवारी ही जनतेसाठी आहे आणि ही ही उमेदवार ही लढाई ही लोकसभेचा रणसंग्राम आता विशालदादांचा राहिलेला नाही, त्यांनी जनतेच्या हातात घेतलेला आहे. त्यामुळं येणाऱ्या लोकसभा या मतदारसंघामध्ये जनता विशालदादांना प्रचंड मताने निवडून आणणार आहे, यात काही शंका नाही. आणि म्हणून मला यासाठी सांगायचं सांगायचं आहे की या लोकसभेच्या मतदार रणसंग्राममध्ये विशाल पाटील या वर्षी लोकसभेचं पाकिट मारणार, यात काही शंका नाही.
दादा बोला, समोर बघा.
काय बोलू ते सांगा की.
आज विशाल पाटलांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दा- द- ठेवलेला आहे, माघारी घेतलेली नाही, त्यांची उमेदवारी कायम राहिली. कसं बघता तुम्ही याच्याकडे?
नाही, मुळात प्रथमतः तुम्ही हे जाणून घेतलं पाहिजे की विशालदादाने हा अर्ज आज ठेवलेला नाही आहे. मतदार लोकांनी, सामान्य जनतेनं सतत तीन दिवस विशालदादांच्या पाठीशी राहिलेले आहेत की कसल्याही परिस्थितीत अर्ज मागं घेऊ नये आणि त्यामुळं लोकांच्या भावनेखातर विशालदादांनी निवडणूक लढवण्याचं ठरवलेलं आहे.
आणखी लोकांना काय आवाहन करणार?
लोकांना माझं आव्हान आहे की युवा वर्ग, आपल्यातला एक युवक संसदेत पोचण्यासाठी, चांगलं काम करण्यासाठी जर धडपडत असेल आणि आपण गेले पंधरा दिवस महिनाभर विविध राजकारण बघितलं की त्यांना कशा पद्धतीनं विविध स्तरातून अडवण्याचा प्रयत्न झाला आणि हे सगळं पाहता युवकांनी आता ठरवलं पाहिजे की आपल्यातला एक युवक जो शिक्षित आहे, ज्याला नॉलेज चांगला आहे, ज्याची भावना लोकांना नोकरी देण्याची आहे, ज्याची भावना युवक मोठा झाला पाहिजे ही आहे, त्या अशा युवकाला म्हणजे विशालदादांना आपण निवडून देणं गरजेचं आहे.
अच्छा, अं, शिवसेनेचं इथं केडर.
आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.